आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
निवडणुकीचे वारे वाहायला लागले आहेत आणि वेगवेगळे आदेश देखील निघायला लागलेले आहेत. असाच एक आदेश माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी 2 दिवसांपूर्वी काढला होता. त्यामुळे बरेच जणांना संभ्रमही निर्माण झाला होता. पण हा संभ्रम स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व खुलासे व्यवस्थित केलेला आहे आणि तो दूर केलेला आहे. आचारसंहितेत काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, कोणत्या मिरवणुकांवर बंदी आहे, कोणत्या शुभेच्छांवर बंदी आहे, हा सर्व उहापोह स्वतः जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्णनाथ पांचाळ यांनी EDTVशी बोलताना केलेला आहे.
आपली जी आदेश होता तो तो निवडणुकीच्या अनुषंगाने होता. जे पारंपरिक सण आहेत, उत्सव आहेत, तर त्या बाबतीमध्ये खाजगी कार्यक्रमावरती कोणती बंदी असणार नाही आहे. ज्या कार्यक्रमामध्ये राजकीय पक्ष किंवा राजकीय नेते यांचा समावेश असेल आणि मतदारांना जात, धर्म या आधारावरती जर निवडणुकीमध्ये मतदान करणे किंवा निवडणुकीच्या अनुषंगाने आवाहन करणे, तर या जात, धर्म या अनुषंगाने त्याचा आधार घेऊन तसे आवाहन करू नये, याच्यासाठी ती आचारसंहिता आहे. आचारसंहितेच्या अनुषंगाने ते निर्बंध
सर, आता सण उत्सवाचे दिवस आहेत, रामनवमी आहे, ईद आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. या मिरवणुकांसंदर्भात कसा असेल आपला आदेश?
आहे. या ज्या कार्यक्रम असतील तर ते खाजगी कार्यक्रम रीतसर परवानगी घेऊन लोक करू शकतात. फक्त त्यामध्ये मतदानाविषयी, लोकसभा निवडणुकाविषयी कोणत्याही राजकीय पक्ष, राजकीय नेत्यांना बोलवणे, त्यांना भाषण देऊन त्यामध्ये आचारसंहितेचा भंग होईल या पद्धतीनं काही त्यांच्याकडून काही होणार नाही याबाबत त्यांनी दक्षता घ्यावी आणि परवानगी देताना या अटी टाकून मग त्यानुसार त्यांना रीतसर परवानगी देण्यात
लग्न सराईचे पण दिवस आहेत आता, मग लग्नाची मिरवणूक असेल, कुठली आणखी एक वैवाहिक मिरवणूक असेल, त्या संदर्भात काय आपलं मार्गदर्शन आहे?
येईल. खाजगी कार्यक्रमांना हे आदेश लागू नाही आहेत. परत मी म्हणेल की मुख्यतः आपले जात, धर्म, भाषा, वंश यावरती जे मतदारांना आवाहन केलं जातं काही वेळा, तर ते आचारसंहितेचं उल्लंघन होतं त्यामध्ये आणि त्यामुळं आपला जो आदेश आहे तो पूर्णत्वे या जात, धर्म, भाषा, वंश या आधारावरती जे मतदारांना आवाहन करून मतदान करण्याचं जे प्रकार ह्या मुख्य कार्यक्रमांच्या अनुषंगाने, उत्सवांच्या अनुषंगाने होऊ नये यासाठी हा आदेश
सर, उमेदवार नवीन नवीन फंडे वापरतात. आता रमजान ईदच्या शुभेच्छा, रामनवमीच्या शुभेच्छा, आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा, या ज्या शुभेच्छा देतील उमेदवार, तर त्याच्यात आचारसंहिता भंगाचं काही होऊ शकतं का?
आहे. यासाठी आपल्याकडे मीडिया मॉनिटरिंग आणि कंट्रोल कमिटी आहे आणि त्याकडे त्यांना असे कोणतेही प्रचार करायचे असतील त्यासाठी रीतसर परवानगी घ्यावी लागते आणि सोबत जे काही पोस्टर्स, बॅनर जर त्यांना काही लावायचे असतील त्याची परवानगी पण घेणे आणि त्यांच्या खर्चामध्ये तो ॲड पण होतो बा. तर जो कंटेंट आहे, जो मजकूर त्यांना छापायचा आहे त्याला परवानगी घेऊन नंतर त्यांनी ते छापावं.
या सूचना आपण राजकीय पक्षांना आपण दिलेल्या आहेत यापूर्वी.
तर हे होते जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ. कुठलेही शुभेच्छा देताना फक्त काळजी घ्या. उमेदवारांना अशा शुभेच्छा द्यायच्या असतील, जनतेला शुभेच्छा द्यायच्या असतील तर त्याची परवानगी घ्या, असं देखील जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.